माणसाच्या आयुष्यात संगतीचा फार मोठा परिणाम असतो बघा. या ठिकाणी आपल्याला माहित आहे की आपण दहा हुशार माणसामध्ये राहिलो तर अकरा हुशार आपण असतो. दहा श्रीमंतात राहिलो तर अकरावा श्रीमंत आपण असतो. दहा बाद माणसात राहिलो तर अकरावा बाद आपण असतो. दहा या ठिकाणी दारोड्यात राहिलं तर अकरावा दारोडा आपण होत असतो. म्हणजे एवढं मोठं संगतीचं जे महत्व आहे हे महत्व संत तुकाराम महाराजांपासून ते आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी बऱ्याचदा सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे यामध्ये जर आपण पाहायचं झालं, समजा एखादा अर्धा ग्लास दूध आहे आणि त्या दुधामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं तरी त्याला दूधच आपण म्हणतो. पण अर्धा ग्लास दुधामध्ये जर गटरीचं पाणी टाकलं तर त्या दुधाला आपण गटरीचं पाणी म्हणतो. गोळ या ठिकाणी आपण पाहतो की दुधामध्ये नव्हता तर त्याच्याबरोबर येणाऱ्या पाण्यामध्ये गोळ होता. तसंच आयुष्याचं असंच असतं की आपल्या आयुष्यामध्ये नेमकं मित्र मैत्रिणी कोण येत आहेत की त्यावरती आपलं आयुष्य ठरतच असतं. हे आतापर्यंत बऱ्याच जणांना सांगितलेलं हे खरंच सत्य आहे. का तर आज एक असा सत्कार सोहळा आपण आयोजित करतोय की ज्या चार मैत्रिणी ज्या एकत्र राहिल्या, रूममेट या ठिकाणी एकच रूम, एकच रिडिंग, एकच मेस आणि अशा प्रकारे शेड्यूल सुद्धा त्यांचं एकच. आणि आज दोन हजार एकवीसच्या पी एस आयच्या रिझल्टमध्ये या ठिकाणी ह्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या मुली आज आपण पाहतो एक अधिकारी पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि अशाच या सत्कार मूर्तींचा आपल्याला सत्कार करायचा तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर आपण त्यांच्याबरोबर गप्पा सुद्धा मारणार आहोत. का तर याच गप्पा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काय तुम्हाला शिकवून जातील. का तर यांच्याकडे बघून तुम्ही तुमची दिशा नक्कीच ठरवू शकतो. म्हणून आपण या आजच्या प्रोग्रामला सुरुवात करत आहोत. तर या ठिकाणी मी सीमा नावरकर, सीमाचं एज्युकेशन या ठिकाणी एम ए इंग्लिश झालेलं आहे आणि सीमा दोन वर्षापासून तयारी करत होती आणि ती पी एस आय झालेली आहे आज. त्यानंतर राधा इंकर, या ठिकाणी राधाचं education B S C chemistry झालेलं आहे आणि राधासुद्धा या ठिकाणी दोन वर्षापासून अभ्यास करत होती. त्याच्याबरोबर नेहा कदम, नेहाचं एज्युकेशन इंजिनिअरिंग आहे आणि नेहासुद्धा दोन वर्षापासून अभ्यास करत होती. आणि त्यानंतर आपण पाहतो शीतल बोर्डे, या ठिकाणी शीतलचं एम ए झालेलं आहे आणि शीतल या ठिकाणी दोन हजार वीसचा आणि एकवीसचा अटेम्प्ट शीतलनं दिलेला आहे. तर यामध्ये जर आपण पाहायचं झालं, हे शीतल समोर आहे, हा, तर आज या आपण पाहतो चार यशस्विनी विद्यार्थिनी ज्या की आपण पाहतो एकाच रिडिंगमध्ये या ठिकाणी एकाच रूममध्ये आणि आपल्या जीवनाचा प्रवास त्यांचा सुरू झालेला होता. आज अधिकारी होऊन या ठिकाणी तो इथं प्रवास जो आहे हा याची गती आता वाढलेली आहे. तर आज आपण यांच्याबरोबर गप्पा मारूयात. तर टप्प्याटप्प्यानं आपण यांना काय प्रश्न विचारूयात की यामध्ये नेमकं असं काय की बघा एकाचं बी ए झाले, एकाचं बी एस सी झाले, एकाचं इंजिनिअरिंग झाले, म्हणजे असं काय नाही की जे आपल्याला आपण पाहतो की का लय मोठं काहीतरी इंजिनिअरिंग वगैरे झाले की पोस्ट मिळते, बरोबर आहे. तर त्या दृष्टीने बघा, तर आपण पहिल्यांदा सुरुवात करूयात सीमापासून. आपण सीमाला काय प्रश्न विचारूयात की सीमा, या ठिकाणी तू आज दोन हजार एकवीसचा पी एस आयचा रिझल्ट आलेला आहे, तर ह्या संदर्भात तू ही जी अचिव्हमेंट केलेली आहे तर तुझा फॅमिली बॅकग्राऊंड नेमका कशा प्रकारचा होता की ह्या गोष्टीसाठी घरच्यांचा सपोर्ट कसा होता, तुझा नेमका फॅमिली बॅकग्राऊंड काय होता आणि त्यानंतर तुझा काय अप्रोच होता, ह्या गोष्टींची उत्तरं आम्हाला तुझ्याकडून पाहिजेत. सीमा, हा इकडे कॅमेरा असा दिसतोय, उलट होत. हा अच्छा.
अ, मी सीमा सुरेश नावकर. अ, माझं फॅमिली बॅकग्राऊंड म्हटलं तर एम पी एस सीचं बिलकुल पण नाही आहे. माझ्या घरी कुणीच एम पी एस सी करत नव्हतं किंवा गव्हर्मेंट सर्वंट नव्हतं. सर्व अ, माझे वडील हे वॉचमॅन होते आहे आणि आई माझी अ, बाहेर कामाला जायची, अ, म्हणजे धुनी भांडीचे काम करते. आणि अ, माझा मोठा भाऊ आहे, तो हॉस्पिटलमध्ये काम करतो आणि एक बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे. तर फॅमिली बॅकग्राऊंड माझा असा आहे. तर अ, मला वाटतं की अ, आपल्याला जर एखादं ध्येय निश्चित करून ते गाठायचं असेल तर कुठेही आपल्या परिस्थितीचा बाहू आपण न करता पुढे जायला पाहिजे. कारण अ, सर्वांच्या प अ, कुटुंबामध्ये परिस्थिती ही खराबच असते. कुणाला कशाचं अ, समस्या असते तर कुणाला कशाची. त्यामुळे आपलं ध्येय निश्चित करून आपण ते मिळवण्यासाठी परिस्थितीला आड न येता पुढे जायला पाहिजे. अ, मी नर्सरी टीचर म्हणूनही जॉब केलेला आहे प्री प्रायमरी स्कूलमध्ये आणि मी ट्युशनसुद्धा घेत होते. अ, मी दोन हजार अठरामध्ये माझं जेव्हा बी ए कंप्लीट झालं, नंतर मी एम ए इंग्लिश केलं. अ, नंतर मी दोन हजार अठरामध्ये सुरुवात केली. अ, क्लास केला एक वर्ष, नंतर अभ्यास अ, सुरू ठेवला आणि माझी दोन हजार वीसची पण पी एस आयची पोस्ट फायनलपर्यंत गेले होते, पण फायनल माझा आला नाही रिझल्ट. नंतर एस टी आय दोन हजार एकवीसचा पण रिझल्ट होता, पी एस आय एकवीसचा पण होता, पण एस टी आयचा फायनल रिझल्ट नाही आला माझा आणि आता पी एस आयचा रिझल्ट फायनल आलेला आहे.
तुम्हाला सांगतो, सीमाला मी गेल्या दोन तीन वर्षापासून चांगल्या प्रकारे ओळखतोय. आज तिचा फर्स्ट टाइम तिनं फॅमिली बॅकग्राऊंड सांगितलं. म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात येते बघा, आपल्या समाजात एक सवय लोकांना की संघर्ष आणि दुःख ह्यातला फरक करता येत नाही. म्हणजे आयुष्यात काहीतरी कमी असणं, या ठिकाणी परिस्थिती खराब असणं, हे सगळे पार्ट ऑफ स्ट्रगलचे भाग आहेत, संघर्षाचे भाग आहेत. आणि संघर्ष किती हिमतीनं करता येतो हे सीमानं आपल्याला दाखवून दिलेलं आहे. का तर लोक संघर्षाला दुःख मानतात. दुःख काय असतं तुम्हाला सांगतो, समजा एखाद्याला अपंगत्व आलं, एखादा या ठिकाणी जवळचा व्यक्ती वारला, त्याला दुःख मानायचं. पण काय लोक परिस्थिती खराब आहे, या ठिकाणी घरची बॅकग्राऊंड असं आहे, ह्याला दुःख मानतात. परंतु ती गोष्ट दुःखाची नसते तर ती संघर्षाची आहे आणि त्यावरती मात करता येते हे सीमाच्या माध्यमातून आज आपल्याला कळालेलं आहे. खरंच सीमा, तुझं करावं तेवढं कौतुक खरंच थोडं आहे. का तर एकंदरीत जर पाहायचं झालं ना तर आज आपण पाहतो की परिस्थिती खराब आहे म्हणून मी एज्युकेशन सोडलं असे सांगणारे तुम्हाला समाजात हजारोनं भेटतील. परंतु या ठिकाणी परिस्थिती खराब असेल पण ती बदलायची हिंमत माझ्यात आहे हे सीमाकडून बघून आपल्याला नक्कीच कळतं. त्यानंतर आपण वळूयात राधाकड. या ठिकाणी राधा राधाचं education B S C chemistry झालेलं आहे. तर आता राधाचा जीवन प्रवास का तर एक खेड्यातून बॅकग्राऊंड असणारे राधाचा मुद्दा आहे आणि तिथून तिथपर्यंत जी ग्रोथ आहे ही ग्रोथ नेमकी कशी झाली आणि नेमकं याच्या पाठीमागं तिची प्रेरणा काय होती ह्या विषयावरती आपण राधाशी बोलूयात.
प्रथमतः मी सरांना धन्यवाद अ, करेल, कारण त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. अ, माझं जर फॅमिली बॅकग्राऊंड म्हटलं तर आई वडील ऊसतोड कामगार आहेत, कारण मी बीड जिल्ह्यातली आहे. बीड जिल्हा माहितीच आहे सगळ्यांना, ऊसतोड कामगार म्हणून प्रसिद्ध आहे. आणि अ, ऊसतोड कामगार करत अस ऊस तोडत असताना मी पण दोन तीन वेळा दोन तीन वर्ष ते काम केलेलं आहे. तर हे सगळं चित्र पाहत असताना मला असं वाटायचं वाटायचं की अ, हे सोडून द्यावं, आपणही आपल्या फॅमिलीला अ, काहीतरी पुढे न्यावं, हे जे आहे दारिद्र्य, ह्या दारिद्र्यातून आपण बाहेर पडावं. असं कोणतंही बॅकग्राऊंड मला नव्हतं आणि माहितीही नव्हतं. तर मी एक सरळ सेवेचा अभ्यास म्हणून सर मी अ, तयारीला लागले होते. कोणतेही क्लास वगैरे नव्हते आणि सरांचेच क्लास मी चोरून चोरून केलेले फीज न भरता. <laughs> कारण अ, बाकीच्या क्लासचं मला एवढंसं अ, त्यांची जी भाषा आहे ती मला समजायला मी खेड्यातून असल्या कारणानं समजत नव्हती त्या त्या पिरियडमध्ये. आणि सरांची भाषा कशी एकदम जवळची खेड्यातली भाषा मला खूप आवडायची आणि सरांचे लेक्चर्स मी चोरून केलेले, <laughs> सॉरी सर. परंतु खरंच मला सरांच्या लेक्चरचा खूप फायदा झाला आणि मी आज इथे उभी राहिले. अ, धन्यवाद सर.
मी तर म्हणतो असे चोर आणि त्या चोरांनी जी चोरी करावी हे माझं सद्भाग्य आहे. हा, म्हणजे आज राधाचं आपण जे पाहतोय मुद्दा की ऊसतोडी तिनं केलेले, लक्षात घ्या तुम्हाला सांगतो, ऊसतोडी करून इथपर्यंत ती सरळ सेवा करण्यासाठी आलेली होती, म्हणजे एक सरकारी नोकरी करण्यासाठी ती आलेली होती. आज तुम्हाला सांगतो या गोष्टीवरून मला राधाचं या गोष्टीवरून म्हणजे नरेंद्र मोदींचं एक वाक्य आठवतं बघा. मोदींना एक प्रश्न विचारलेला होता की पंतप्रधान बनण्याचं तुमचं कधी स्वप्न आहे का? म्हणजे होतं का पंतप्रधान झाल्या विचारलं की तुमचं स्वप्न होतं का पंतप्रधान बनण्याचं कधी? त्यावेळेस मोदींनी सांगितलं माझं पंतप्रधान बनण्याचं स्वप्न कधीच नव्हतं. मग पोरांनी परत दुसरा प्रश्न विचारला, I I T मध्ये लेक्चर होतं, मग तुमचं स्वप्न नव्हतं, आम्ही साधं तलाठी व्हायला स्वप्न बघतो रात्रंदिवसा, आणि स्वप्न नसताना पण तुम्ही पंतप्रधान कसे झाले? त्यावेळेस मोदींनी एक उत्तर दिलं होतं की मी माझ्या हातात जे काम पडले ना ते इतकं मन लावून केलेलं आहे की त्याच्यामुळं मला आपोआपच वरवरच्या स्टेप मिळत गेल्या. ज्यावेळेस राधा इथं सरळ सेवेची तयारी करण्यासाठी आलेली होती त्यावेळेस त्यानं तीच तयारी इतकी मनापासून केली की ती सरळ सेवा नव्हे तर इथं या ठिकाणी एक अधिकारी एम पी एस सीतून अधिकारी पी एस आय बनले. आणि अजून नक्कीच तिचा अभ्यास या ठिकाणी राधा घ्या, सीमा घ्या, बाकी आपण नेहा शीतल यांच्याबद्दलही ऐकणार आहोत, परंतु इथून पुढेही त्या ग्रोथ करणार आहेत का तर त्यांचा ॲटिट्यूडच तसा आहे. आणि खरंच राधा एक ऊसतोड कामगार बीड जिल्ह्यातून आलेली मुलगी, जो आज आपण महाराष्ट्रात बीड जिल्ह्याची ओळख स्त्री भ्रूण हत्येसाठी ओळखतो बीड जिल्हा, आणि आज अशा मुली जर ह्या ठिकाणी शिकून घरच्याचं नाव मोठं करत असतील तर नक्कीच राधा तुझ्या एकटीमुळं अख्ख्या तिथं समाजात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. का तर अशी मुलगी ह्या ठिकाणी पोटी जन्म घेणं आईबापाचं सद्भाग्यच असतंय, बरोबर आहे. म्हणजे मी सर्व त्या चारी मुलींबद्दल बोलतोय. आणि राधा या ठिकाणी पुढील आयुष्यात राधा सीमा तुम्हाला शुभेच्छा. आता आपण नेहा कदम, नेहाचं इंजिनिअरिंग झालेलं आहे. इंजिनिअरिंग म्हणल्यानंतर आपण पाहतो की हे आर्टचे विषय, आर्टचा बॅकग्राऊंड, त्यानं नेमकं कशा प्रकारे या संघर्षाला सामोरी गेली हेही आपल्याला ऐकणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. तर आपण नेहाशी बोलूयात. नेहा, हे सगळ्या गोष्टीच्या संदर्भात तुझा संघर्ष आम्हाला थोडासा कळू द्यात. तर या ठिकाणी नेहा बोलणार. हा, ह्या बाजू.
Thank you so much sir.
अ, माझं नाव नेहा बालासाहेब कदम. मी मूळची परभणी जिल्ह्यातील आहे आणि घरची परिस्थिती सांगायची झाली तर माझ्या वडिलांचं अ, हॉटेल होतं, चहा आणि नाश्ता सेंटर. तर असं काही नाही की खूप अशा अ, चांगल्या फॅमिलीमधून आलेली, सर्वसामान्य फॅमिलीतून आम्ही सगळे आलेलो. आणि पण मग घरच्यांचं असं स्वप्न की मुलांनी खूप मोठं शिकावं, खूप काहीतरी करावं, म्हणून त्यांनी किती संघर्षातून आम्हाला शिकवलं आणि इंजिनिअरिंगसाठी असं इंजिनिअरिंगसाठी करण्यासाठी पाठवलं. ते पण मग परिस्थिती नसल्यामुळं मी एज्यु एज्युकेशन लोन घेतलं आणि इंजिनिअरिंग माझी कंप्लीट केली. पण मग मला जे अ, स्पर्धा परीक्षा तिथली जी अट्रॅक्शन होतं, तिथली जी आवड होती, म्हणून मी करण्यासाठी अ, घरच्यांना बोलले. पण त्यांनी पण असं काहीच नाही म्हणले की तू इंजिनिअरिंग केली तिकडे जॉब कर. ते त्यांचं असं वक्तव्य होतं की तुला जे पाहिजे ते कर, तू ज्याच्यात इंटरेस्ट आहे, तुला तुला ज्याच्यात आवड आहे ते तू करू शकतेस. मग मी स्पर्धा परीक्षा एम पी एस सीकडे वळाले आणि इंजिनिअरिंगमध्ये असताना पॉलिटी झालं, इकॉनॉमिक्स असे कुठलेच सब्जेक्ट मी वाचलेले नव्हते. तर पहिल्यांदा ते समजायला वगैरे खूप टाईम लागला. पण मग जसं जसं करत गेलो, कारण ही फील्ड मी स्वतः निवडलेली होती आणि जेव्हा आपण स्वतः एखादा निर्णय घेतो तर त्याला परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वतः मेहनत करावी लागते. तर ते सगळं करत मी आज तुमच्यासमोर उभा आहे. आणि या स मला असं वाटतं की हे माझं जे यश आहे ते माझ्यापेक्षा घरच्यांचं जास्त यश आहे, कारण त्यांनी लहानपणापासून आम्हाला तेवढं घडवलेलं आहे आणि तेवढी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि ते त्याचबरोबर जे असे वेळोवेळी सोबत असणारे सर लोक असो, जे मार्गदर्शक असो, त्यांचं पण खूप मोठं योगदान आहे या यशामध्ये. तर यश हे नक्कीच माझ्या एकटीचं नाही, या सगळ्यांचं, आम्हा सर्वांचं हे यश आहे. तर thank you so much everything.
Neha, आपण नेहाचं मनोगत की आपण बघतो आता पुण्यापासून छत्रपती संभाजीनगरपर्यंत हजारो मुलं मुली अभ्यास करताना आम्ही पाहत असतो. पहिलं तर काय प्रॉब्लेम होतो बघा समाजामध्ये की आपण पाहतो की मुली संधी मिळत नाही, घरचे संधी देत नाहीत, मला काय करून देत नाहीत, म्हणून त्यांचा आरडाओरडा असतो. आणि संधी मिळाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतो की बरेचसे टाइमपास पण होताना पाहतो. परंतु ज्यावेळेस नेहा आपल्याला बोलत होती की हा निर्णय माझा होता, स्पर्धा परीक्षाकडे येण्याचा निर्णय माझा होता, ही संधी घरच्यांनी मला दिलेली होती आणि आयुष्यात घरचे संधी म्हणजे वेळ आणि पैसा एकदाच देतात हे तिला माहीत होतं आणि त्याचा तिनं पुरेपूर वापर केला. आणि आज खऱ्या अर्थानं तिनं जे पद मिळवलेलं आहे ह्या पदामुळं हर एक आई वडील या ठिकाणी आपल्या मुलींच्या प्रत्येक शब्दाचा विचार करतील, या ठिकाणी तिच्या म्हणण्याचा विचार करतील. का तर संधी दिल्यानंतर मुली या ठिकाणी इतक्या उंचीपर्यंत जर पोहोचू शकत असतील तर नक्कीच मुलींना ही संधी इथून पुढं नेहा, सीमा, या ठिकाणी राधा, शीतल तुमच्या प्रेरणेतून हजारो मुलींसाठी इथून पुढं संधी प्राप्त होतील, ही गोष्ट तितकीच खरी आहे. त्यानंतर आपण वळूया आता शीतलकड. या ठिकाणी शीतलचा एम ए झालेला आहे आणि शीतलनं या ठिकाणी हा जो मुक्काम मिळवलेला आहे त्याबद्दल शीतलचा संघर्ष आपण नक्कीच ऐकला पाहिजे. शीतल.
धन्यवाद सर, सर्वप्रथम आमचा सत्कार केल्याबद्दल. मी मूळची जालना जिल्हा भोकरदन तालुका लेहा हे माझं गाव आहे. म्हणजे घरची परिस्थिती बघितली तर एवढी पण काही हालाकीची नाही आणि एवढी पण काही अशी म्हणजे मध्यम मध्यमवर्गीय असं म्हणता येईल. त्यामुळं घरी आईवडील हे शेतीच करतात सध्या. भाऊ आहे दोन, एक अकॅडमीला आहे, एक तो पण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. त्यांचं माझ्या यश यशामध्ये खूप मोठं योगदान आहे. मी I think दोन हजार एकोणावीसला इथं आले होते संभाजीनगरला. त्यानंतर कॉलेजसोबतच मी एम पी एस सीची तयारी सुरू केली. माझं पहिल्यापासूनच लक्ष होतं की काहीतरी मोठी पोस्ट मिळवायची, पण काही कारणास्तव ती म्हणजे एक दोन वेळेस ट्राय केलं पण ते जमलं नाही. त्यानंतर माझं दोन हजार एकवीसच्या मंत्रालयीन लिपिकपदी नि निवड झाली होती, पण मला त्यापेक्षा अजून तरी काहीतरी मोठं मिळवायचं होतं. वी वीसच्या पी एस आयच्या मेन्स म्हणजे मेन्सच्या इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन आले, पण काही कारणास्तव म्हणजे दोन मार्कांनी माझी शेवटची पोस्ट हुकली होती. त्यामुळे खूप वाईट वाटलं होतं आणि म माझ्या मला जेवढं वाईट वाटलं त्याच्यापेक्षा माझ्या आईवडिलांना वाईट वाटलं. त्यामुळं मी ठरवलं होतं की एकवीसची तर हातातून जाऊ द्यायची नाही, कोणत्याही परिस्थितीत मिळवायची. माझ्या प्रवासात पूर्ण प्रवासातला सर्वात मोठा म्हणजे खडतर टप्पा होता तो माझ्या फिजिकलचा. मला खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा. त्यामुळं मग मी मैत्रिणींनी खूप सपोर्ट केला, नेहा, राधा, त्यानंतर सीमा, सर्वांचे खूप आभार मानते. माझ्या यशामध्ये प्रत्येक व्यक्तीचे खूप मोठे योगदान आहे, त्यामुळे सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
शीतल, नक्कीच तुला सांगतो या ठिकाणी म्हणजे तुझे जे प्रयत्न होते आणि याच्यापेक्षा दिल मागे मोर अजून काहीतरी बेटर मला मिळलं पाहिजे, आणि हे जी तुझी इच्छा आहे ही इच्छा भविष्यात सुद्धा अशाच प्रकारे पूर्ण होणार यात काही शंका नाही. या ठिकाणी या आपण पाहतो चार मैत्रिणी यांचा आपण मनोगत ऐकतोय. आज मला यांना एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही चौघी एकत्र अभ्यास करत होता, हे करत होता, एकत्र राहत होता, कधी तुमचं असं भांडण तंटा झाला नाही का की बाबा नको आता हे रूम तू झाड हे कर ते कर, एकमेकीवर काम ढकल, इकडून जा, तुझं हे काम नाही, तुझं हे काम पाहिजे, म्हणजे असं काय होतं की तुमच्याकडे की इतर मुलींमध्ये आपण पाहतो तीन महिन्याच्या वर ते एकत्र कोण टिक टिकत नाहीत एकत्र, तुम्ही इतक्या दिवसाचं एकत्र फक्त असं काय मोटिवेशन होतं तुमचं की तुम्हाला गॅरंटी होती का आपण सगळेच पास होणार आहे म्हणून एकत्र राहायचं, असं काय होतं? काय काय वाटतं तुला?
सर, अशा काही गोष्टींना आम्हाला टाईमच भेटला नाही कधी.
हा,
<laughs> आम्ही सकाळी सहाला रिडिंगला असायचो आणि रात्री अकरा वाजता बाहेर पडायचो रिडिंगच्या, आणि सर्व काही आमचं रिडिंगमध्येच, जेवण, नाश्ता, सगळं सगळं रिडिंगमध्येच असायचं. त्यामुळं असं भांडण किंवा तू हे कर हे कर, आमचा वाद व्हायचा. वाद कशावरून व्हायचा आमचा? अभ्यासावरून वाद व्हायचा की कोणी चुकीची माहिती सांगते, ए हे असं नाही आहे, चल मग दाखव, प्रूफ दाखव, तिच्यावर बर्डनच टाकायचो आम्ही, ह्याचा प्रूफ दाखव तेव्हा आम्ही हे खरं मानणार. अशा गोष्टीवरून आमचे वाद झाले. पण असे कधी वाद झाले नाही. आमच्या ग्राउंडच्या पिरियडमध्ये, आमच्या मेनच्या पिरियडमध्ये, आमच्या सर्वात लास्टचा टप्पा म्हणजे इंटरव्ह्यूच्या पिरियडमध्ये खूप आम्ही एकमेकींना सपोर्ट केला. जसं शीतलने सांगितलं, तिला ग्राउंडला खूप त्रास व्हायचा, ती रडत रडत रडून एका कोपऱ्याला बसायची की मी आता पळणार नाही, माझं शेवटची आहे. आम्ही तिच्या मागे पळून पळू तिला धक्का देऊन पळवायचो, पण तिला पळवायचो. असं आम्ही एकत्रित अजूनही आमच्या दोन तीन मैत्रिणी आहेत, त्या काही कारणास्तव आल्या नाहीत. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, आम्ही त्यांना खूप सपोर्ट केला आणि आज आम्ही इथे उभा आहोत सर.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी म्हणजे बघा हे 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 सर्कल लागतंय. हे या ठिकाणी आपण सर्कल असणं, फ्रेंड सर्कल असणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा परिस्थितीची अडचण असेल, कशाच काय असेल, कुठं काय असू द्यात, परंतु आपण सगळे करू शकतो. हे हे जो विश्वास आहे. मला एक अजून प्रश्न असा विचारायचा आहे की आता या ठिकाणी शीतलपासून मी सुरुवात करतो. शीतल, असं काय वाटतं की नवीन पोरांनी यामध्ये ज्यावेळेस एंट्री करतायत, काय नेमकं त्यांचं कशा प्रकारे त्यांनी सुरुवात करावी, कशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला कधी वाटलं होतं का की बाबा आपण ह्याच्यापेक्षा हे अजून एखादी गोष्ट केली असती तर अजून लवकर पास झालो असतो, म्हणजे असं काय नवीन पोरं चूक करू शकतील किंवा त्यांनी ती नाही केली पाहिजे, म्हणजे काय सल्ला देशील नवीन पोरांना?
मी जशी सुरुवात केली तशी मी सुरुवातीला खूप गोंधळले, तशी नवीन मुलं पण सु खूप गोंधळतात. जसे की मटेरियल असेल खूप सारं, त्यानंतर कोणते क्लासेस लावायचे वगैरे, या सर्व गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही एक ठरवून घ्या आणि तुमची क्षमता ओळखा. जर तुम्ही या क्षेत्रात काही करू शकता किंवा काही तुमच्याकडून होऊ शकतं तरच या क्षेत्रात थांबा, कारण उगाच वेळ आणि पैसा घालवण्यात काहीच अर्थ नाही यामध्ये. त्यामुळे तुमची कुवत ओळखा की हां मी करू शकतो. तो म्हणजे सुरुवातीला कळत नाही, आपल्या स्व स्वतःवर थोडा डाऊट येतो, नाही माझ्याकडून होणार नाही, असं तसं खूप स्पर्धा आहे, पण थोडा वेळ द्या स्वतःला. त्या त्यानंतर आपल्याला कळून जातं की नाही मी या क्षेत्रात करू शकते. त्यामुळं योग्य मार्गदर्शक निवडा, त्यानंतर त्या मार्गदर्शकाच्या म्हणजे तो जे बोलल आणि त्यानंतर तुमची त तशी मेहनत करायची तयारी असली पाहिजे, हे मला वाटतं सर.
नक्कीच नक्कीच. आता या ठिकाणी आपण एक सीमाला एक प्रश्न विचारूयात. सीमा, मला एक सांग की ह्या कालावधीमध्ये तुमच्यावर आता मुली म्हणल्यानंतर पहिला दबाव असतो की लग्नासाठी, बरोबर आहे ना? का तर एकवीसचा रिझल्ट चोवीसला लागलेला आहे. आता म्हणजे लक्षात घ्या ना की तो लागतोय कसा त्याची गॅरंटी नव्हती. अशा वेळेस तुम्ही घरी नेमका कशा प्रकारे कन्व्हिन्स करत होता किंवा घरच्यांचा माइंड सेटअप नेमका कसा होता तुमच्या बरोबर?
रिझल्ट दोन हजार वीसला माझी प्री निघाली होती, तेव्हाच मी घरी सांगितलं होतं प्री निघाली, पण घरच्यांना माहिती नसल्यामुळं त्यांना असं वाटलं की पूर्ण रिझल्टच आला किंवा मेन्स निघाली तर सगळ्यांना वाटलं की आता झालं, फायनल झालं. मी घरी सांगितलं होतं की आणखी कुणालाच नको नका सांगू म्हणून, कारण पुढे दोन टप्पे बाकी आहे, ग्राउंड बाकी आहे आणि इंटरव्ह्यू पण बाकी आहे, नंतर फायनल रिझल्ट लागल. पण घरच्यांना माहिती नसल्यामुळे माझ्या आईवडिलांनी सगळ्यांना सांगितलं होतं. मग सगळे मला तेव्हापासून विचारत होते दोन हजार वीसपासून, म्हणजे कोविडच्या नंतर, की तुझा रिझल्ट येणार होता, काय झालं, रिझल्ट येणार होतं, काय झालं, सगळे म्हणजे असं विचारायचे. आणि त्यांना सांगावं तरी त्यांना कळत नव्हतं, कारण माहिती नसते ना. तर मी त्यांना सांगायचे हां येणार आहे, आणखी काही काही कारणं सांगायचे, कोविडमुळे लांबला आहे किंवा आता इलेक्शनमुळे लांबला आहे, असं कारणं ढकलत ढकलत जायचे. आणि ज्यांना माहिती होतं ते तर काही विचारत नव्हते. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हटलं तर मुलींचा घरी लग्नासाठी फोर्स करतात, पण मी त्यासाठी लकी आहे. मला घरात माझे आई वडील किंवा भाऊ कुणीच मला लग्नासाठी फोर्स केला नाही आणि एकदाही मला म्हटले नाही की आता लग्न करायचं का, इतके वर्ष झाले आता सगळे म्हणजे बाकीचे सगळे नावं ठेवायचे की आता आप आमच्यामध्ये मुलींना जास्त ठेवत नाही, तर सगळ्यांचे लग्न होत आहे, संसार होत आहे. माझ्यासोबतच्या ज्या मुली आहे त्यांना पूर्ण संसार झाल्यासारखंच, म्हणजे त्यांचे लेकरं शाळेत आता शिकायला जात आहे, तरी माझं लग्न नाही झालं. तर बाहेरचे असं बोलत होते, पण मला माझ्या कानावर कधीच माझ्या आईवडिलांनी येऊ दिलं नाही की असं. आणि सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट म्हटलं तर मम्मीचा. माझी आई म्हणजे गल्लीमध्ये सगळे म्हणायचे की तू तुमच्या मुलीला काम करायला लावा, सगळे घरचे काम करायला लावा, ती सकाळी उठती सातला जाती, तेच दहाला रात्री येते म्हणे. तर माझी मम्मी म्हणायची नाही म्हणे, तिचा अभ्यास असतो, तिला मी नाही सांगू शकत, कारण मला माहिती आहे की ती करू शकते. आमच्या घरच्यांचा माझ्यावर विश्वास होता की मी पहिल्यापासूनच अभ्यास करायचे, म्हणून सगळ्यांना विश्वास होता की ही दुसरे काही कामं न करता व्यवस्थित, त्यांना कॉन्फिडन्स होता की कधी ना कधी मी होणारच. आणि आताही एकवीसचा रिझल्ट असताना माझे वडील म्हणाले की ठीक आहे, आता नाही जरी आला तरी चालेल, पण पुढे प्रयत्न चालू ठेव, एक ना एक दिवस होशील, आणखी दोन वर्ष लागू दे, तीन वर्ष लागू दे, पण हे तू सातत्य ठेव आणि एक ना एक दिवस रिझल्ट येणारच. आणि मी तरुण तरुणींना म्हणजे मुलींना स्पेशली सल्ला देईल की जे आईवडील आपल्यावर विश्वास करतात त्यानुसार आपण अभ्यास केला पाहिजे. काहींना शिकण्याची इच्छा असते पण आईवडील पाठवत नाही, ते वेगवेगळ्या कारणानुसार, कारण की काही मुलींचं म्हणजे निगेटिव्ह गोष्ट घरच्यापर्यंत जाते, त्यामुळे त्यांना एक वेगळी त्यांना असं वाटतं की आपलीही मुलगी तिकडे जाऊन अशी होईल, त्यामुळे आपल्यामध्ये तेवढी क्षमता पाहिजे. आपण तसं वागून किंवा रिझल्ट आणून किंवा अभ्यास करून आपल्या घरच्यांना पटवून देऊ शकतो, त्यानुसार तेही आपल्यावर कॉन्फिडन्स दाखवतात आणि त्यानुसार करतात. आणि सोशल मीडियापासून तर दूरच राहायचं आत्ता, असं मला वाटतं. आणि मी आई वडिलांना म्हणजे पॅरेंट्सलाही सल्ला देईल की त्यांनी आपल्या मुलाला समजून घेतलं पाहिजे, त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. स्पर्धा परीक्षा एका वर्षाचं काम नाही आहे, जसं आपण कॉलेजमध्ये शिकतो एक तीन वर्षाची डिग्री असती, तसं नाही आहे इथे. आपल्याला यासाठी पाच पाच वर्षही लागू शकता, किंवा जे म्हणतात ना की फक्त एक टाईमलाईन सेट करायची, एका वर्षात झालं तर बरं, नाही तर सोडून द्यायचं, तसं इथे नाही मला वाटत की चालतं म्हणून. कारण एक आपण अचीव केलेलं असतानाही आपल्याला दोन तीन वर्ष थांबावं लागतं. जसं की आम्ही वीसपासून करत आहे, एकवीससाठीही आम्हाला तीन वर्ष थांबावं लागलं. तसं थांबावंच लागतं आणि तेवढी क्षमता स्वतःमध्ये ठेवायची तरच स्पर्धा परीक्षाकडे वळायचं, नाही तर भरपूर सगळे आपण व्यवस्थित बाकीच्या गोष्टी करू शकतो. भरपूर क्षेत्र आहे तिथेही आपण जाऊ शकतो. त्यामुळे एक व्यवस्थित विचार करूनच यामध्ये या, असं माझा सल्ला राहील. आणि सर तुम्हालाही धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. कधीही काही लागलं किंवा क्लासमध्येही मला लेक्चर खूप आवडायचे सरांचे. महत्त्वाचं म्हणलं राधाने सांगितल्याप्रमाणे भाषा ही खूप सरळ सोप्या भाषेमध्ये सर शिकवायचे, ते खूप जास्त आवडलं. आणि thank you, तुम्ही सगळ्या तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बा अशा प्रकारे यांचा आपण प्रवास ऐकलेला आहे आणि अतिशय रोचक खूप गप्पा मारण्यासारख्या आहेत आणि वारंवार वारंवार यांचं आपल्याला मार्गदर्शन पण भेटणार आहे. तर आपण सर्वांनी यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देऊयात आणि आजचा जो आपला सत्कार समारंभाचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपला असं आपण जाहीर करूयात आणि या ठिकाणी थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.